त्याला बालकांडामध्ये प्रवेश मिळतो. ज्याला बालकांडामध्ये प्रवेश मिळाला त्याचं मंगल रूप, समाधान, सौख्य, ऐश्वर्य त्याच्या जीवनाला परिपूर्णता प्राप्त होते.
कसा आहे कॅमेरा बरा?
बोलू नका, इथे एकच खुर्ची राहतात, बाकीचे सगळे इथून उठा. कालपासून तुम्ही त्रास द्यायला आम्हाला. मी काय सांगत होतो, आपल्या जीवनामध्ये आपण रामाच्या बालकांडामध्ये जर प्रवेश मिळाला आपणाला तर कोणाला प्रवेश मिळतो? जो निर्विकार आहे, निरहंकार आहे, निर्वैर आहे, अशा जीवाला रामाच्या बालकांडामध्ये प्रवेश मिळतो. ज्याला रामकांडामध्ये प्रवेश मिळाला त्याच्या जीवनाचं मंगल होत असते, त्याच्या जीवनाचं कल्याण होत असते, त्याच्या जीवनाचं कृतकृत्यता प्राप्त होते त्याच्या जीवनाला. आपण निर्विकारीपणा म्हणजे आपल्याकडे अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधः, आपल्याकडे अहंकार नसला पाहिजे, आपल्याकडे क्रोध नसला पाहिजे, आपल्याकडे काम नसला पाहिजे, आपल्याकडे लोभ नसला पाहिजे. कोणताही विकार नसेल तर रामाच्या बालकांडामध्ये प्रवेश मिळतो. राम ज्याला बालकांडामध्ये प्रवेश दिलाय त्याच्या जीवनाचं कल्याण होत. ज्याचा झाला नाही त्याला अयोध्याकांडामध्ये प्रवेश मिळत नाही. अयोध्या कांड मध्ये अयोध्या, ज्याच्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारचं युद्ध नाही त्याला अयोध्या म्हणतात. अलंकापूर आणि लंकापूर, जिथे एकही राक्षस नाही त्याला अलंकापूर म्हणतात, आणि जिथे एकही साधू नाही, अपवाद म्हणून बिभीषण सोडा, त्याला लंकापूर म्हणतात. अलंकापुरामध्ये कोण राहतात? चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी चौऱ्याऐंशी
अलंकापूर निवासी हे संत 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 मेळाव्याची भूमी आहे.
हॅलो
लंकापूर ही राक्षसांची भूमी आहे.
चालू आहे.
आपल्या जीवनामध्ये अयोध्या कांडामध्ये प्रवेश मिळाला तर आपणाला तारुण्य प्राप्त. मी काल उदाहरण दिलो, भीष्म म्हातारा होता, ऐंशी वर्षाचा होता, तरुणाची ताकद नव्हती त्याच्या पुढे उभा राहायची. अर्जुनाने युद्ध केलं भीष्मा बरोबर, पण शिखंडीला पुढे करून केलं. त्यांना नपुसकाकडे पाहत नव्हता. याला म्हणतात तारुण्य. तो वयाने नव्वद वर्षाचा असू द्या, शंभर वर्षाचा असू द्या, पण ज्याच्या आताच्या काळात त्या मुलापुढे त्याचे आजोबा चांगले दिसतात. खाऊ नये ते खाऊन, पिऊ नये ते पिऊन, बघू नये ते बघून, काय जे करू नये ते करून अशी अवस्था बनलेली असते त्या तरुणाची. त्याच्यापेक्षा ऐंशी वर्षाचं म्हातारं बरं. त्याला तरुण म्हणायला लाज वाटते त्याला त्याचे. राम प्रभू सीतेसह अयोध्येत आल्यानंतर अयोध्या कांडामध्ये प्रवेश झाला, म्हणून राम प्रभू अयोध्या कांडात प्रवेश झाला म्हणजे आता कोणासोबतच युद्ध नाही. आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारचे युद्ध चालते, दोघांचं युद्ध चालते, प्रवृत्ती आणि निवृत्तीचे. एक मन म्हणते करावं, एक मन म्हणते करू नये. हे आपलं आपल्यातच युद्ध चालते. आपल्या कुटुंबात युद्ध, बायको म्हणते एक, नवरा म्हणते एक, पोरग म्हणते एक, भाऊ म्हणते एक. अरे अरे एकाचा मत एकाला लागणार, हे युद्धच आहे.
बहुताचे बहुत मते, बहुत मते, अवघेरी ते अवघेरी ते पोकळ बहुताचे बहुमते बहुताचे बहुमते अवघेरी ते पोकळ पोकळ बहुताचे
बहुतांची बहुतांची बहुत मते अवगिरी ते पोकळ. काही त्याच्यामध्ये तथ्यच नसते मला.
जोपर्यंत मंथरा आली नाही तोपर्यंत अयोध्येमध्ये युद्धच नव्हतं, मतभेद तर नव्हतीच. मी काल बोलून गेलो, कैकेयीला स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये तिच्या महाल आला, विश्वकर्म्याकडून.